Madhura ऐक ना, झाला का डबा?
बोला की. करतेच आहे.
अगं आज काहीतरी वेगळी चमचमीत भाजी दे ना डब्याला.
आलं लक्षात. चला तर मग टिफिन स्पेशल सिरीज आपण सुरू केली आहे वेगवेगळ्या भाज्यांची. तर काय होतं ना, घरी पालेभाज्या नसेल, फळभाज्या नसतील आणि काहीतरी वेगळं चमचमीत खावायची इच्छा झाली तर काय करायचं, तर अशी मस्त आपण एक चमचमीत भाजी करूयात. बरं, या रेसिपी आवडल्या तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि आपले मधुराज रेसिपीचे ना मेजरींग कप आणि स्पूनचा सेट आलेला आहे. कुठे खरेदी करू शकता? मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, फक्त ऑर्डर मेसेज करा, घरपोच पाठवायची सोय करण्यात येईल. चला, कांदा चिरून झालेला आहे. तीन कांदे बारीक चिरून घेतलेत. इथे कुकर ठेवला होता गरम करण्यासाठी, त्यामध्ये एक पळीभर तेल घातलंय. तेल छान तापलंय. आता sandgyachi bhaji करायची आहे. सांडगे घरी कसे करायचे याची रेसिपी ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे आणि सोप्या पद्धतीने सांडगे कसे तोडायचे हेही दाखवलेलं आहे. लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. आता sandgyachi bhaji करताना सांडगे कायम तळून घ्यायचे, म्हणजे ती भाजी अशी आहे ना गिळगिळ नाही होत आणि सांडग्याची चवही छान लागते. सगळे सांडगे घातलेत आणि हे छान भाजून घेऊयात तेलामध्ये. सांडगे खमंग तळून झाले. वा वा वा, काय छान सुवास दरवळतोय. आता हे काढूयात. हे ना अजिबात तेल फार शोषत नाही बघा, खुटखुटीतच तळले जातात. आता याच तेलामध्ये जिरं घालूयात. मस्त जिरं फुललं की हा जो कांदा आहे, जरा सांडग्याच्या भाजीला आहे ना कांदा जास्त घातला की त्याची चव खूप कमाल लागते. आता कांद्यावर थोडं मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन शिजतो. कांदा मस्तपैकी शिजलेला आहे. आता काय करायचं, सो एक चमचाभर आलं लसूण पेस्ट यामध्ये घालूयात, मिसळून घ्यायची. आता यामध्ये मसाले घालूयात. मस्त असा घरगुती काळा मसाला घालायचा, कुठलाही मसाला थोडा झणझणीत हवा. काळा मसाला घाला, मटन मसाला घाला, चिकन मसाला घाला, पण असे जरा उग्र मसाले घाला, त्याची चव आहे ना सांडग्यामध्ये कमाल येते. सो एक चमचा हा मसाला, लाल तिखट, कोथिंबीर मिसळून घेऊयात. खास खमंग असा सुवास दरवळलाय. वा वा. आता हे तळलेले सांडगे यामध्ये घालूयात. मसाला बघा काय मस्त परतून झालाय, रंगही सुरेख आलाय. चला आता सांडगे मसाल्यामध्ये सांडगे कोट करूया. चला, मसाला सांडग्यांना छान कोट झालाय. आता यामध्ये गरम पाणी घालायचं, गार पाणी नका घालू.
अगदी अर्धा कप गरम पाणी पुरेसं होतं. चवीपुरतं मीठ मिसळून घ्यायचं. वा, काय कमाल दिसते भाजी, वा वा वा, जबरदस्त. झाकण लावायचं, मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला, मध्यम आचेवर बरोबर दोन शिट्ट्या काढलेल्या आहेत. आता बघूयात. वा, क्या बात है, कमाल, काय सुंदर दिसते आणि मस्त अशी लपतपी भाजी झाली आहे. आहा, चला एक सांडगा काढून बघ दाखवते तुम्हाला शिजलाय का नाही ते. हे बघा, मस्त शिजलाय. आ हा हा, सांडगा ना असा छान शिजला पाहिजे. तो शिजला नाही ना की मजा नाही येत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त अशी लपतपी sandgyachi bhaji, त्याच्याबरोबर फुलका किंवा पोळी किंवा मग ज्वारीची भाकरी, कमाल लागतं. म्हणजे डब्याला जरी हे प्रकरण तुम्ही नेलं ना, असं कमाल लागतं. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.